Shri Gurudev Datta. Gurucharitra अध्याय चार मराठी सार आपण सविस्तर पाहूयात. चला सुरू करूयात. हा अध्याय गुरुचरित्रातील अतिशय कोमल, दैवी, प्रेमळ आणि उपदेशात्मक अध्यायापैकी एक आहे. या अध्यायात श्री सिद्धयोगी नामधारकाला सांगतात की गुरुचा महिमा शब्दात सांगता येत नाही, पण गुरुचरित्राचे दर्शन झाले की जन्मजन्मातील पापे, भय, दुःख, अडथळे गुरु गुणस्मरणानेच नष्ट होऊ लागतात. चला तर अत्यंत श्रद्धेने हळूहळू भावपूर्वक अध्याय चौथा अनुभूतीने ऐकूया. अध्याय चार मध्ये नामधारक आणि सिद्धमुनी यांच्या संवादाचा पुढील भाग येतो. या अध्यायात श्री गुरुचे स्वभाव, त्यांची दयाळुता, भक्तावरील करुणा आणि त्यांचे जन्मभूमीतील बालचरित्र हळूहळू उलगडले जाते. हा अध्याय व्यासपीठ तयार करतो. पुढे श्री गुरूंच्या दिव्यलीला कशा प्रकट होतात याची तयारी इथे होते. प्रतिष्ठानपुरातील महाभयंकर दुष्काळ. सिद्धमुनी नामधारकाला सांगतात की गुरुचरित्राची कथा केवळ देवत्व सांगण्यासाठी नाही, तर लोकांना गुरुची कृपा कशी मिळते, गुरुभक्तीने कष्ट कसे दूर होतात, गुरु हे सर्व दुःखातून उभारी देणारे तारणहार आहेत हे पटवून देण्याचा हेतू आहे. ते उदाहरण म्हणून सांगतात, प्रतिष्ठानपुराला एकेकाळी भयंकर दुष्काळ पडला. पावसाची सर्रास अनुपस्थिती, जनावरांचे मृत्यू, जनतेची उपासमार, नदी नाले कोरडे पडले. अशा भयंकर परिस्थितीत लोक देवदेवतांकडे जरी प्रार्थना करत होते तरी त्यांना समाधान नव्हते. हे उदाहरण आपल्याला शिकवते, जेव्हा काळ कठीण असतो, मनुष्याची श्रद्धा डळमळते, मन अस्थिर होते आणि भीती हृदयाला वेढून टाकते, तेव्हा मनाला स्थैर्य देणारा, मार्ग दाखवणारा, आत्मविश्वास देणारा एक गुरु आवश्यकच असतो. लोकांची दुःख, आध्यात्मिक संदेश काय दिलेला आहे गुरूंनी? दुष्काळ फक्त अन्नाचा नव्हे, तो आध्यात्मिक दुष्काळाचाही प्रतीक आहे. लोकांच्या मनात समाधान नव्हते, श्रद्धा कमी होत होती, परस्परांचा द्वेष वाढत होता, लोक भटकत होते, कुणाकडे आशा नव्हती. त्यातच लोकांना कळते की एक दिव्य पुरुष, एक महान तपस्वी जगात अवतरला आहे. हा पुरुष म्हणजेच श्री नरसिंह सरस्वती. विद्यानगरातील तपस्वीचा तप.
अध्यायात सांगितले आहे की विद्यानगरात अनेक ब्राह्मण तपस्वी राहत होते. ते कठोर साधना करत होते, परंतु त्यांना अद्याप सिद्धी नव्हती. ही स्थिती आपल्याला शिकवते की केवळ तप, व्रत, जप, वेदध्यान पुरेसे नाही. योग्य गुरुदीक्षा, गुरुकृपा आणि गुरुचा संकल्प मिळाला तरच परिपूर्ण साधना होते. श्री गुरूंचा प्रथम दर्शन लाभ. दुष्काळग्रस्त जनता केव्हा श्री गुरूंच्या आगमनाची बातमी ऐकते तेव्हा अनेक लोक त्यांच्या दर्शनासाठी येतात. श्री गुरूंचे रूप अत्यंत तेजस्वी, मुखावर दिव्य कांती, डोळ्यात करुणा, बोलण्यात माधुर्य आणि वाणीमध्ये ब्रह्मज्ञानाचा प्रभाव. लोकांना त्यांच्यामधून देवाचे दर्शन होत होते. येथे आध्यात्मिक अर्थ असा होतो की कधी कधी देव रूप धारण करून येतो, परंतु फक्त भक्ताचे डोळे त्याला पाहतात. निष्ठा असली की देव स्वतः मार्ग दाखवतो. श्री गुणां श्री गुरूंची करुणा भक्तांवर काय ते पाहूयात. तपश्चर्येचे फळ श्री गुरूंना जनतेची दीन अवस्था पाहवत नाही. एक उपजत करुणा त्यांच्या हृदयातून वाहते. त्यांना कळते, मी या लोकांचे दुःख दूर करण्यासाठीच आलो आहे. गुरूंचे मुख्य धर्म हेच बघा, दीनाचे रक्षण, दुर्बलांना शक्ती देणे, अडचणीत मार्गदर्शन करणे, भीतीत धैर्य देणे, दुःखात भक्तांचा आधार होणं, हेच कार्य माझं आहे असं गुरु म्हणतात. श्री गुरुचे उपदेश. गुरु लोकांना सांगतात, ईश्वरावर विश्वास ठेवा. काळ कठीण असला तरी तो चिरकाल राहत नाही. श्रद्धा कमी करू नका. प्रत्येक दुःखानंतर सुख येतच असतं. हा उपदेश आपल्या आयुष्यालाही लागू होतो. जीवनात अडचणी येतात, परंतु त्या काळात श्रद्धा टिकवली, धैर्य ठेवले तर अडचणीच्या पलीकडे नवी संधी, नवे सुख मिळते. जनतेचा विश्वास. लोक श्री गुरूंना इतक्या श्रद्धेने स्वीकारतात की त्या श्रद्धेनेच त्यांचे दुःख कमी होऊ लागते. याचा अर्थ भक्ती ही मनोवृत्ती बदलते. मनोवृत्ती बदलली की जीवन बदलते. दुष्काळ जरी असेल तरी मनात आशा निर्माण होते. हेच गुरुतत्वाचे बळ आहे. श्री गुरूंच्या लीलेचा प्रारंभ कसा होतो? अध्याय चार हा पुढील अध्यायात येणाऱ्या अतिमानवी लीलेचा प्रारंभ आहे. ही गोष्ट सांगते की श्री गुरु सामान्य मनुष्य नसून एक परिपूर्ण अवतार आहेत. ज्ञानेश्वर कृपासागर आहेत.
अर्थमुख अंतर्मुखता, आध्यात्मिक निष्कर्ष. या अध्यायाचा शेवट आपल्या मनावर असा प्रभाव टाकतो की गुरु हेच जीवनाचे मार्गदर्शक आहेत. दुःखात गुरुस्मरण हेच आपले दुःखावरील औषध आहे. त्यामुळे गुरुस्मरण नक्की करावं. असहाय्य स्थितीत श्रद्धा महत्त्वाची असते. करुणा, प्रेम, शांतता हेच गुरुचे स्वरूप आहे. शेवटी संकट हे तात्पुरते असते. संकटानंतर यश येणारं असतं किंवा सुख येणारं असतं. जय gurudevdatt. आज आपण श्री गुरुचरित्राच्या दिव्य अध्यायाचे वाचन आणि अर्थ ऐकले. या वाचनातून आपल्याला गुरूंच्या कृपेची गोडी, गुरुभक्तीची शक्ती आणि त्यांच्या अनंत करुणेचा अनुभव पुन्हा एकदा जाणवला. श्री दत्तगुरूंची कृपा, त्यांची करुणा आणि त्यांचा दिव्य प्रकाश आपल्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक पावलात आणि प्रत्येक विचारात उतरू देत. आजच्या पारायणातून जो पुण्यप्रभाव निर्माण झाला आहे तो तुम्हाला आरोग्य, शांती, आनंद आणि समृद्धी घेऊन येवो. गुरुच्या चरणी हीच प्रार्थना करूयात. हे दत्तगुरु, आमच्या मनातील अंधकार दूर करा. आम्हाला योग्य मार्ग दाखवा. आमच्या घरात आणि जीवनात सदैव शांतता, सौख्य आणि प्रसन्नता नांदो आणि आमचं कार्य सतत निस्वार्थ मनाने घडू देत. जर तुम्हाला हे पारायण आवडलं असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील, जेणेकरून गुरुचरित्रेचा गुरुचरित्राचा दिव्य संदेश आणखी अनेक भक्तांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.